आपल्यासमोर तुमच्यासमोर शेअर करताना मला फार आनंद होतोय. अंधारावर मात शिवाजी, अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी. अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी. उंचावरचा चंद्र सांगतो जिती जागती रात शिवाजी. उंचावरचा चंद्र सांगतो जिती जागती रात शिवाजी. मावळचा हा गडी रांगडा मानत नाही जात शिवाजी. मावळचा हा गडी रांगडा माळ मानत नाही जात शिवाजी. शत्रूला हमखास भेटतो, शत्रूला हमखास भेटतो प्रत्येकाच्या आत शिवाजी. शत्रूला हमखास भेटतो प्रत्येकाच्या आत शिवाजी. सह्याद्रीच्या कडे कपारी दिशा दिशांना ज्ञात शिवाजी. सह्याद्रीच्या कडे कपारी दिशा दिशांना ज्ञात शिवाजी. भोळ्या भाळ्या रयतेसाठी, भोळ्या भाळ्या रयतेसाठी पाठीवरचा हात शिवाजी. भोळ्या भाळ्या रयतेसाठी पाठीवरचा हात शिवाजी. स्वातंत्र्याच्या क्षितिजावरती, स्वातंत्र्याच्या क्षितिजावरती अरमानो की बात शिवाजी. स्वातंत्र्याच्या क्षितिजावरती अरमानो की बात शिवाजी. इतिहासाच्या पानोपानी पुन्हा पुन्हा लिहितात शिवाजी. इतिहासाच्या पानोपानी पुन्हा पुन्हा लिहितात शिवाजी. असाल जेथे दिसेल माझा, असाला जेथे दिसेल माझा, या साऱ्या विश्वात शिवाजी, या साऱ्या विश्वात शिवाजी. धन्यवाद. मुळात शिवाजी महाराज असतील.